नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खानदेशी पद्धतीने कळण्याच्या भाकरी आणि शेंगदाण्याची हिरवी चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. रात्रीच्या जेवणामध्ये घराघरामध्ये आवर्जून तयार केला जाणारा साधा सोपा मेनू म्हणजे कळण्याच्या भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. कळण्याच्या भाकरी तयार करायच्या आहे त्यासाठी कळण्याचं पीठ करावं लागेल, म्हणून इथे 2 किलो मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी तुम्ही कोणतीही वापरू शकता. आता 2 किलो ज्वारीसाठी अर्धा किलो मी अख्खे उडीद घेतलेले आहे. जर तुमच्याकडे अख्खे उडीद नसतील तर तुम्ही इथे काळी उडदाची डाळ वापरली तरी चालेल. जर हे पीठ तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर 4 वाटी ज्वारीसाठी 1 वाटी उडदाचं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. सोबतच 1 चमचा इथे मी मेथी दाणे घेतलेले आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहे, हिवाळ्यामध्ये मेथी खाणं शरीरासाठी उपयुक्त ठरतं आणि थोड्याशा मेथीमुळे कळण्याच्या पिठाला चव सुद्धा खूप छान येते. त्यानंतर अर्धा कप इथे मी गहू घेतलेले आहे. गहू घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीसाठी इथे 2 चमचे मी खडे मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. घेतलेलं सर्व धान्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे आणि गिरणीवरून नेहमीप्रमाणे भाकरीचं पीठ जसं आपण दळून घेतो तसंच हे पीठ आपल्याला गिरणीवरून दळून आणायचं आहे. तयार झालेलं हे कळण्याच्या भाकरीचं पीठ 1 ते 2 महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही स्टोअर करू शकता. मात्र पिठामध्ये ओला हात ओला चमचा घालायचा नाही, म्हणजे पीठ लवकर खराब होणार नाही. आता कळण्याच्या भाकरीचं पीठ तयार झालेलं आहे. कळण्याची भाकरी कशी तयार करायची ते तुम्हाला दाखवते आहे. त्यासाठी 1 वाटी इथे मी कळण्याचं पीठ परातामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी एवढं मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला अगदी छान उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. 1 वाटी पीठ मी इथे घेतलेलं आहे. वाटी भरत असताना हलकीच दाबून असं हे पीठ मी वाटीमध्ये भरून घेतलेलं होतं, अगदीच दाबून घेतलेलं नव्हतं. आणि आता पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी अगदी छान कळकळीत असं गरम मी इथे करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला गरम पाण्यात भिजवायचं आहे. गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे भाकरी खूप छान मऊ तयार होते, कडक होत नाही, खाताना भाकरीचा ठोठराही बसत नाही. आणि गरम पाण्यामध्ये पीठ भिजवून घेतलेल्या भाकरीला आमच्याकडे आंधान घातलेली भाकर किंवा आंधान घालणं असं म्हणतात. तर अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. पाणी खूप गरम आहे त्यामुळे पिठामध्ये लगेच हात घालायचा नाही. सराटा उलटण्याच्या मदतीने पिठामध्ये पाणी व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हाताला थोडंसं सोसवेल असं पीठ झालं की नंतर हाताने हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित तुम्ही जेवढं छान चुरणार, जेवढं छान मळून घेणार तेवढीच भाकरी खूप सुंदर तयार होते, छान मऊ तयार होते, मस्त टम्म सुद्धा फुगते. आता थोडं थोडं पाणी भांड्यामध्ये जे शिल्लक आहे ते मी पिठामध्ये घालते आहे. या पिठामध्ये उडदाचा वापर आपण केलेला आहे त्यामुळे हे पीठ छान असं चिकट तयार होतं. पीठ खूप चिकट असतं त्यामुळे लगेचच यामध्ये सगळं पाणी एकच वेळेला घालायचं नाही.
थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान असं मऊ भिजवून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा अगदीच कडक करायचा नाही आणि अगदीच सैल करायचा नाही. खूप जास्त जर तुम्ही कडक असा हा पिठाचा गोळा भिजवून घेतला तर तयार जी भाकरी मिळेल तुम्हाला ती कडक तयार होते आणि खूप अशी कोरडी तयार होते. त्यामुळे छान पीठ असं भिजवून घ्यायचं आहे आणि भिजवल्यावर लगेचच भाकरी थापायला घ्यायची आहे. पीठ भिजवल्यावर सोडून द्यायचं नाही, नाहीतर ते जास्त सैल होतं. आपण इथे 1 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं होतं आणि अगदी बरोबर आपल्याला इथे 1 वाटी पाणी लागलेलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज येईल. तर आता हा पिठाचा गोळा सुद्धा इथे मळून झालेला आहे आणि आता आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर खूप जास्त जाड आणि खूप जास्त मोठी मला भाकरी करायची नाही. तर इथे भाकरी थापण्यासाठी मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर कळण्याचंच पीठ असं थोडंसं मी पसरवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या पिठावरच अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर या भाकरी तुम्ही पोळीसारख्या लाटण्याने लाटून सुद्धा बनवू शकता, मात्र अशा पद्धतीने थापलेल्या भाकरीची चव खूप छान लागते. तर बोटाच्या मदतीने एकसारखी आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. जाळ बारीक करायची नाही. एकसारखी थापल्यामुळे भाकरी मस्त फुगते आणि भाकरीला पोपळा पापुद्रा सुद्धा खूप छान येतो. तर आता भाकरी थापत आहे तेव्हाच मी इथे बाजूला गॅसवर तवा सुद्धा गरम करत ठेवलेला आहे. भाकरी मध्यम जाडीची मी थापून घेतलेली आहे. पोळपाटावर भाकरीची जी खालची बाजू होती ती तव्यावर वरून येईल अशा पद्धतीने भाकरी तव्यावर घालायची आहे. वरच्या बाजूने थोडंसं असं पाणी लावायचं आहे भाकरीला आणि थोडंसं पाणी सुकल्यावर भाकरीची बाजू आपल्याला बदलून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे फुल ठेवलेली आहे. पाणी लावल्यामुळे गरम तव्याला भाकरी थोडीशी चिकटल्यासारखी होते, चिकटून बसते. त्यामुळे लगेचच भाकरी एखाद्या सराट्याच्या चमच्याच्या मदतीने कोरण्याची घाई करायची नाही. थोडीशी शेकल्यावर भाकरी बरोबर तव्यापासून सुटते, मोकळी होते. आणि आता ही भाकरी दोघी बाजूने छान मी तव्यावरच शेकून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर सुद्धा ही भाकरी शेकून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता भाकरी मस्त अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. तर या भाकरी तुम्ही चटणीसोबत, नुसत्याच्या चटणीसोबत, खांदेशी वांग्याच्या भरतासोबत सुद्धा खाऊ शकता, कमाल लागतात. याच पिठापासून तुम्ही कळण्याच्या पुऱ्या सुद्धा बनवू शकता. आणि आता तुम्हाला इथे दाखवते आहे, हे बघा गॅस मी बंद केलेला आहे, भाकरी तयार झालेली आहे. भाकरीला मस्त असा पापुद्रा सुद्धा सुटलेला आहे. आता ही भाकरी एखाद्या प्लेटवर न ठेवताना एखाद्या चाळणीवर, एखाद्या छिद्राच्या प्लेटवर ठेवा. आणि आता या गरम तव्यावर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. या भाकरीसोबत खाण्यासाठी आपण शेंगदाण्याची खानदेशी पद्धतीने चटणी बनवत आहोत. गॅस आता इथे अगदी कमी ठेवलेला आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला खमंग खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजल्यामुळे चटणीला चव छान येते. शेंगदाणे कच्चे राहिले तर चटणी हवी तशी चविष्ट होत नाही.
शेंगदाणे भाजून झाले, काढून घेतलेले आहे आणि आता इथे छान झणझणीत तिखट चवीच्या 5 मिरच्या मी भाजायला तव्यावर टाकलेल्या आहेत. तुम्ही मिरची तुमच्या अंदाजाप्रमाणे चवीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. मिरची दोघं बाजूने भाजून झाल्यावर थोडंसं तेल घालून तेलावर परतून घ्यायची आणि आता या भाजलेल्या मिरच्या शेंगदाण्यांमध्येच मी काढून घेतलेल्या आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेल्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे इथे मी काढून घेते आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंट्यावर तुम्ही चटणी वाटून घ्या. पाट्या वरवंट्याच्या चटणीला काही तोडच नाही, खूप मस्त चविष्ट अशी चटणी तयार होते. आता यामध्ये चवीसाठी मीठ आणि 6-7 लसूण पाकळ्या आणि भरपूर कोथिंबीर घातली. थोडं थोडं पाणी घालून अशी ही रवाळ चटणी मी इथे मिक्सरमध्ये तयार करून घेतलेली आहे. ही चटणी खूप जास्त बारीक, अगदी आपण इडलीच्या चटणीसारखी बनवतो तशी बारीक करायची नाही, थोडीशी रवाळ ठेवायची आणि खूप जास्त पातळही करायची नाही आणि खूप जास्त घट्टही करायची नाही. मस्त अशी झणझणीत खानदेशी पद्धतीने ही शेंगदाण्याची हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. आणि आता चमच्याच्या उलट्या बाजूने तुम्हाला इथे मी दाखवते आहे चटणी बघा, अशी रवाळ आपल्याला ही चटणी करायची आहे. अशी चटणी भाकरीसोबत खूप छान चविष्ट लागते. चटणी बनवून तयार झालेली आहे. आणि आता तोंडी लावण्यासाठी मस्त कांदा, टोमॅटो आणि कळण्याच्या भाकरीसोबत ही झणझणीत चटणी घ्यायची आहे. या चटणीला तडका वगैरे द्यायचा नाही, वरूनच कच्चं तेल घ्यायचं आणि मस्त अशी ही कळण्याच्या भाकरीसोबत चटणी एन्जॉय करायची. अगदी हॉटेलचं पालक पनीर किंवा इतर महागड्या रेसिपीज फेल आहे, एवढं छान कमाल असा हा मस्त चविष्ट साधा सोपा मेनू बनवून तयार होतो. एक वेळा घरी तुम्ही नक्की बनवून बघा, तुमच्या घरच्या लोकांनाही खूप आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.